नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाविकास आघाडीचे ॲडव्होकेट rahul zaware यांच्यावर गुरुवारी हल्ला झाला. या हल्ल्याची शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी भ्याड हल्ला अशी असं संबोधन करून निषेध केला. राजकारणात जय पराजय होतच असतो, दोन्ही पचवण्याची ताकद असावी लागते. विजयानं उन्मदून जायचं नसतं आणि पराभवाने खचून जायचं नसतं. विरोधकांनी आता पराजय स्वीकारला पाहिजे असं किरण काळे म्हणाले.
ॲडव्होकेट rahul zaware यांच्यावरती भ्याड प्रकारचा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे. ही अत्यंत चुकीची गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे. मुळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक ही त्या ठिकाणी चुकीच्या वातावरणात नेण्याचा खूप प्रयत्न निवडणुकीच्या काळात सुद्धा केला गेला होता. मात्र त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत संयम त्या ठिकाणी दाखवण्याचं काम केलं. मात्र आता निवडणुकीचा निकाल लागला आणि सर्वसामान्य माणसाच्या ताकदीवरती त्या ठिकाणी nilesh lankeंसारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातला तरुण जो आहे, तळमळीचा तरुण, त्यांचा विजय जो आहे तो लोकांनी त्या ठिकाणी जनशक्तीने केलेला आहे. परंतु हा जो पराभव आहे तो काही लोकांना अजूनही काही पचनी पडत नाही, त्यांना त्याच्यातनं सावरण्याची काही बुद्धी अजून होत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या ठिकाणी केल्या जात आहेत. मी rahul zaware यांच्यावरती करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा समस्त महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की चुकीच्या पद्धतीनं काही खोट्या नाट्या कंप्लेंट दाखल होऊ नयेत. ज्या प्रकारची हकीकत त्या ठिकाणी त्यांनी सांगितली आहे, हा तर सरळ सरळ जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतोय आणि जर एकमेकाच्या जीवावरती जर त्या ठिकाणी काही लोक सोडली जात असतील तर ही चुकीची पद्धत आहे, हे होता कामा नये. गुंडगिरीच्या गुन्हेगारीच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही आहोत. आम्हाला शांतता पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावरती कामं झाली पाहिजेत या विचाराचे आम्ही आहोत. त्याच्यामुळे हा जो काही सगळा प्रकार घडला आहे या प्रकारातनं मला विरोधकांना एकच सांगायचं आहे की जनादेश जो आहे त्याचा आदर आपण केला पाहिजे, आपण पराभव जो आहे तो स्वीकारला पाहिजे, खिलाडू वृत्ती दाखवली पाहिजे. अशा प्रकारचे भ्याड हल्ले करून त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की आपण कुणाचा आवाज दाबू तर लक्षात घ्या की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि nilesh lanke साहेबांचे सगळे जे काही सहकारी आहेत ते लोकशाही मार्गानं याला उत्तर देण्यासाठी खंबीरपणानं त्या ठिकाणी सातत्यानं उभे राहतील.